हॅलो, गाव ढवळस, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मावशी, तुम्ही किती वर्षापासून येता?
आ
किती वर्षापासून येता तुम्ही?
आमच्या गावाचं आहे वर्षाला.
तुम्ही किती वर्षापासून येता?
अकरा वर्ष झालं.
अक अकरा वर्ष. किती वर्षापासून येता तुम्ही?
दरवर्षी असतो.
जर किती वर्ष?
तरी एक पाच सहा वर्ष झाली.
नाव काय?
नाव अमित चोपडे.
अमित चोपडे. आणि गाव?
गाव कुर्डू.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
चिरंजीव करण सरस यांच्याकडून देवीची यात्रेकरता शंभर रुपये देणगी आले. यात्रा कमिटी त्यांचे आभारी आहे. श्री पोपट लोंढे यांच्याकडून देवीचरणी पंचवीस रुपयाची देणगी देण्यात आली. यात्रा कमिटी त्यांचे आभारी आहे.
हाय, आज आपण आलेलो आहे ढवळस गाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील यात्रा कव्हरेज करण्यासाठी. एक मिनिट, आपण या मावशींचा बाईट घेऊया. मावशी, तुम्ही कधीपासून येता?
लय दिवस झाले इथं आम्ही.
तरी किती वर्षापासून येता?
अहो जसं आहे तसं इथे माहेर आहे माझं इथलं.
तुमचं गाव कुठलं?
मला दिलं पडसाळीत, पण ढवळूच माझं माहेर आहे.
आणि तुम्ही किती वर्षापासून येता?
पहिल्यापासूनच मी येते या.
जवळ बोला.
पहिल्यापासूनच येते हो. हां,
कसं वाटतं तुम्ही इथला अनुभव कसं वाटतंय?
चांगलं वाटतं, कसं वाटतं.
ऐकलं आपण आणि आपण आहोत लाईव्ह. आपण आहे आता लाईव्ह ढवळस, तालुका मा तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तुमचं नाव काय आहे?
बालाजी वाघमोडे.
किती वर्षापासून येतं?
दोन चार वर्ष झालं.
आणि गाव?
बादलेवाडी.
ठीक आहे. बघितलंच मंडळी, आपण आहे तालुका माढा, जिल्हा सोलापूर लाईव्ह. हॅलो.